मित्रांनो, चला आता आपण आहे ना पपईचे झाडं वगैरे वगैरे बघू नाही का. आणि ते नारळाला खूप दिवसापासून नारळांका चक्कर नव्हता झाला, तर मग ते नारळाचे वगैरे पण बघू नाही का. बघा मित्रांनो, सोयाबीन वगैरे कशी वाढली आहे आणि सोयाबीनला शेंगा वगैरे चांगला लागला मित्रांनो. बघा एकदम शेंड्यापासून शेंगा लागल्या मित्रांनो. आणि या वर्षी एकदम दमदार पाऊस झाला, थोडासा चिखल आज 2 दिवसापासून उघडला मित्रांनो. आता गणपतीमध्ये एवढा काय पाऊस झाला नाही. आणि बांधाचा रोड मित्रांनो, असं बांधा बांधाने चालत चालत जायचं नाही का. आता चिखल वगैरे थोडासा कमी, शेजारी ऊस आहे मित्रांनो, ऊस पण एकदम भारी, चाऱ्याचा गुराळाचा आहे मित्रांनो तो ऊस वगैरे. सोयाबीन अजून 1.5-1 महिन्यात येईल मित्रांनो. आता पानं वगैरे पिवळं व्हायला लागले बघा, पानं पिवळं झाले म्हणजे मित्रांनो आता सोयाबीन हळूहळू पानं वगैरे गळून जातील आणि नंतर मग सोंगून घ्यावं लागेल सोयाबीन वगैरे. तर बऱ्याच दिवसापासून चालू होतं मित्रांनो का तुम्हाला नारळाचं झाड वगैरे दाखवायचे नाही का. आणि पपया पण आहे भरपूर तिकडं. असं चारीच वगैरे रोड आहे मित्रांनो, बैलगाडी वाट म्हणतो आपण ते बैलगाडी वाटेला. आणि बांधावरती ना मित्रांनो बऱ्याच पपया लावलेला आहे. इथं थोडंसं पाणी जास्त थांबायचं पावसाळ्यामध्ये मित्र, त्याच्यामुळे ना हे झाडं थोडेसे बुटकं राहून गेले, बारीक बारीक राहून गेले. आणि आपलं मोटरीचं पाणी या साईडला येतं मित्रांनो, मस्तपैकी जात असं वाहत वाहत. खाली मोटर पण चालू असेल आता, हे दिवसाची लाईट चालू आहे ना, त्याच्यामुळे आता मोटर पण चालू आहे बघा. कधी कधी खेकडं वगैरे पण राहते मित्रांनो याच्यामध्ये. असं पाईपातून पाणी एकदम रपसप जातं निघून मित्रांनो. त्या दिवशी एक पेरूची उंडी लावली इथं, म्हटलं पेरू उन्हाळ्यामध्ये एक मोगरा वगैरे पण लावला इथं बघा, हे मोगराचं झाड वगैरे. आणि असा कढीपत्ता वगैरे बराच लावलेला आहे बघा, इकडं कढीपत्ता वगैरे झाड आहे. आणि असा रस्त्यानं चाललोय मित्रांनो आता बघा, हे कढीपत्त्यावरतीच आहे ना तोंदळाचे वेल पण गेलाय. इकडं तूर वगैरे लावली. आणि पपईला बघा पपया किती लागले, भरमसाठ पपया लागले बघा. तिकडच्या साईडचे तर कानीच झाले, तिकडं मग अडचण आहे थोडीशी जायला, तर तिकडचे एकदम कानी होऊन गेली. हे बघा पपया बघा किती लागलेला आहे.
आणि पावसाळ्यात चालू होता ना, तर जूनमध्ये आंबे वगैरे आळूचे पानं असे लावून दिले होते आम्ही. तूर वगैरे पण आहे बघा, पपया बघा कशा लागल्या मित्रांनो. ते पानं पिवळे पडले, पाऊस जास्त झाला ना त्याच्यामुळे पानं पिवळे पडून गेले. आणि आंबे बघा कसे झाले बघा, तिकडचे आंबे वगैरे बघा कसे हिरवेगार आहे मस्तपैकी. आणि कढीपत्ता थोडासा वाढला नाही, कारण सारखाच पाणी चालू होता या आता कंटिन्यू ना. पपया बघा कसे, इथल्या झाडाला तर खूप पपया बा, अजून हिरवं आहे झाडाच्या, पण होतील अजून पिकून जातील त्या, जास्त पिकून देता येते नाही. या आंब्याचं झाड 3-1 वर्षापासून लावलंय, अजून काही त्याला आंबे वगैरे लागले नाही, येतील. हे बारीक पपई वगैरे. आणि इकडं मोटर चालू आहे बरं का आपल्या मित्रांनो. मोटरला पाणी भरपूर आहे. आता विहिरी भरलेलं, पावसामुळे भरपूर भरलेलं आहे ना, तर मग भरपूरच पाणी. आता पाणी काढून द्यावं लागत मित्रांनो, कारण आपण जमीन उपळते ना, मग ते जमीन उपळते त्याच्यामुळे मग पाणी काढून द्यावं लागतं. मोटरीचं पाणी मित्रांनो मस्तपैकी बा. आणि इकडं आळूच्या पानं थोडंसं शांत रीतीनं पाणी वाहतं ना, तर आळूचे पानं वगैरे इकडे चांगलं झाले, एकदम हिरवेगार झाले. आणि मोटरचं पाणी चालूच राहणार आहे. लाईट आता पावसाळा असला तरी ते 8 तास लाईट राहते ना, मग तेवढं ते पाणी काढून द्यावं लागायचं, मग ते जमिनीचा निचरा वगैरे होतो मग. हे नारळाला नारळ लागले मित्रांनो बघा, नारळ लागले, 2 नारळ आहे त्या साईडने एक आहे आणि इकडच्या साईडने एक आहे. खूप आनंद झाला बरं का मित्रांनो, कारण बऱ्याच दिवसापासून आहे ना नारळ लागायचे आणि असं सुकायचे आणि हे होऊन जायचे, पडून जायचे, असं सुकायचे, का बरं काय माहिती नाही. पण आता 2 नारळ लागले, मनाला समाधान आहे. हे पहिल्या झाडाला तर लागले, झाकून ठेवले मित्रांनो ते गोणी खाली नाही का, कारण ते काय वाटसर वगैरे या साईडला बरेच जण येत राहतात. आणि इकडचं नारळ आहे ना मित्रांनो, हा बघा इकडचं चांगलं मोठं झालंय मित्रांनो बा. म्हणजे ते बाकीचे ना बा, बाकीचे वाळून आहे ना खराब होऊन गेले, पण हे दोघं आहे ना, हे 2 राहिले. लय उंच नाही आता, याला साधारण 5-5 वर्ष झाले या नारळाच्या झाडांना, पण नारळ चांगले लागले बा. आणि हे असं आहे ना सुकून गेला, सुकून काय बरंच असं गळून जातं नाही काही, बरंच कोंब वगैरे गळून जातं.
तिकडं भरपूर झाड आहे मित्रांनो, त्या साईडला 7-8 झाडं आहे त्या साईडला पण. चला मित्रांनो, हे जे पाणी आहे ना मित्रांनो मोटरीचं, हे असं वाहत वाहत इकडे येऊन असं इकडच्या साईडला वाहत वाहत जातं. आणि इकडनं गंगा गोदावरी गंगेला जातं ते या साईडनं असं वाहत वाहत दोन्ही साईडनं वाहतं ते. इथं पण नारळाचं झाड आहे मित्रांनो. आणि असं वाहत वाहत वगैरे जाऊन या असं इकडे या साईडला गंगा गोदावरी नदी आहे. मग त्या नदीला जाऊन भेटत. इथं मध्ये एक वाळ पण लागतो. कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.